लाडकी बहीण योजनेबाबत सरकारने घेतलेला आहे मोठा निर्णय आणि नुकत्याच झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी असं सांगितलेलं आहे की ज्या महिलांनी एक तारखेपासून फॉर्म भरलेला आहे अशा महिलांनी फक्त अंगणवाडी सेविकांकडेच तो फॉर्म भरावयाचा आहे, कारण बाकी ई सेवा केंद्र किंवा मोबाईल ॲप्समधून भरलेला फॉर्म ग्राह्य धरला जाणार नाही. त्यामुळे सर्वांनी एक सप्टेंबरच्या नंतर भरले जाणारे फॉर्म हे अंगणवाडी सेविकांमार्फतच भरण्यात यावे, तेव्हाच त्या महिलांना हे दर महिन्याचे पंधराशे रुपये तसेच मागच्या दोन महिन्याचे एकत्रित पैसे मिळतील. परंतु एक सप्टेंबरनंतर फॉर्म भरणाऱ्या महिलांनी तो फक्त अंगणवाडी सेविकांकडेच भरण्यात यावा. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.